गेल्या अनेक दिवसापासून सिन्नर तालुक्यात कोरोनाचा कहर काही अंशी कमी झाला असून सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयात देखील नवीन रुग्णांची नोंद ही अत्यल्प होत आहे. उपचाराधीन असलेले रुग्णही पूर्णतः बरे होऊन घरी परतत आहे. काय आहे सध्याच्या कोरोनाची परिस्थिती, याबाबत रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार. ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे आज ॲडमिशन्स फक्त 19 आहेत आणि हे गेल्या 8 दिवसापासून तेच सातत्य आहे. OPDसाठी फक्त एक 10-15 पेशंट्स येतात, त्यातले 1-2 ॲडमिशन होतात आणि रोज पाहिलं तर 1-2 डिस्चार्जही होतात. तो 18 आणि 19 हे एक फिक्स नंबर आहे की जेवढे पेशंट आज आमच्याकडे ॲडमिट आहेत. रुग्णांचं प्रमाण कमी झाले लॉकडाऊनमुळं, पण आता लॉकडाऊन उघडलेलं आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहणे अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येकाने मास्क घालणे, फिजिकल डिस्टन्सिंग पाळणे, हात स्वच्छ वेळोवेळी धुणे. तिसऱ्या लाटेची आपण वाट बघतो आहोत. सुदैवानं अजूनही आपल्याकडे एवढे पेशंट्स लहान मुलांच्या स्वरूपात आलेले नाही आहेत. नगर जिल्ह्यामध्ये पाहिलं तर प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे आपण गाफील राहून चालणार नाही. ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे वॉर्ड 1, 2, 3, 4, 5 हे तयार केलेले आहेत. हिंदुस्तान लिव्हर कंपनीने आपल्याला बायपॅप मशीन लहान मुलांचे देऊ केलेले आहेत. आपल्याकडे आज 15 ते 17 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर आहेत आणि सगळी यंत्रणा, अधिकारी आणि कर्मचारी तिसऱ्या लाटेसाठी आम्ही सज्ज आहोत. पूर्ण औषधांचा साठाही आता थोड्याच दिवसात आपल्याकडे येईल आणि ह्या गोष्टीचं जर आपल्याला कोविडची तिसरी लाट जर थोपवायची असेल तर आपल्याला लहान मुलांची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. पावसाळी वातावरण आहे, त्यामुळे कोविड सारखा फ्लू सोडून दुसराही फ्लू मुलांना होऊ शकतो. पाणी पिल्यामुळं, पाणी खराब पिल्यामुळेही होणारे आजार उद्भवू शकतात. पण हे सगळ्यांची जी लक्षणं आहेत ही कोविडची लक्षणं सुद्धा तशीच असल्यामुळे याच्यामध्ये आपलं कन्फ्युजन होऊ शकतं. सो काळजी घ्या. प्रत्येकाने आपल्या मुलाकडे, मुलीकडे आणि इतर 18 वर्षाखालील सर्व मुलांकडे लक्ष द्या. पालकांनी त्यांच्याकडे, त्यांच्यामधील होण्याला बदलाला किंवा त्यांना काही त्रास होत असेल ह्याच्यावर लक्ष ठेवा आणि त्वरित त्वरित बालरोगतज्ञ किंवा सरकारी दवाखाना सिन्नर येथे दाखवावे आणि तपासणी करून घ्यावे. हीच माझी सर्व सिन्नरकरांना नम्र विनंती.